ती गाणं माझं ती पॅटर्न आहे. मला आता आपलं ही कोण आपलं चंदन कांबळे त्यांची गाणी कसे मला माझ्या पॅटर्न मध्ये आवाज देत ना.
जवळजवळ मी तुझं असिस्टंट असल्याचं तुम्हाला
नाही सर, माझ्या ध्यानात येत नाही,
किती मी तुला ओळखतोय आणि वाचायला लागलो.
जो भाव आहे तो शब्द आहे,
माझ्या ध्यानात नाही येत,
अरे पण त्यांनी बघितलं तर मला ते नाव आठवलं. किती ट्युनिंग असेल आमचं.
शब्द दिलाय.
माझ्या एवढं ध्यानात येत नाही, कारण माझ्या पॅटर्नची गाणी तीच करू शकते. आता अजून 2-3 आहेत गायक, तीच करू शकतात की सूरज चव्हाणवर कसे गाणे बनवायचे. आणि माझ्यावर लय गाणे निघल्यात बिग बॉसच्या टायमिंगला. मला माहित नव्हतं की बिग बॉसच्या बाहेर आलो आणि इतकी गाणे निघल्यात भारी भारी. मी किती आनंद खुश होतो की माझ्या एवढी भारी गाणं.
पण मग तोच शब्द आज तुझ्या सिनेमाचं नाव झालंय, तू झापू झुपूक.
तसं नाही, ती गाणं आलतं सॉन्ग, तुझ्या चिकण्या मुखल्याला मन चोरून पाहतय ग, दिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. मग ही गाणं मी ऐकलं, मग तिथं ती होतं ना, मी तिथं एकलं केलं, एकला माझा पॅटर्न केला झापूक झुपूक बच्चा I love you ना बिरलो, अगं बाय ग किती क्यूट किती गोड काळजात बसते, असं काहीतरी केलं. मग ती गाजलं माझ्या पॅटर्न मध्ये बिग बॉस मध्ये.
मग बिग बॉस मध्ये गाजलं.
हा तीच की बिग बॉस मध्ये गाजलं.
आणि तो सिनेमाचं नाव आहे आता.
हा
आता हे सगळं एवढं सगळं केल्यानंतर तुझे जे मित्र होते अगोदरचे किंवा गावातले सगळे मंडळी होते, ते कसं तुला बोलतात किंवा कसं भेटतात, काय नेमकं तू गप्पा मारतोस त्यांच्याशी आता?
माझे मित्र आहे तशीच आहे, त्यांना नाही कधीच वाटत की मी अख्ख्यांना भेटतो, कधी मी त्यांना नाराज बी करत नाही. ते म्हणतात आता लय मोठा झाला इसर. मी त्याला म्हणलं बाबा मी मातीतला मुलगा आहे, मी असं नाही. मी उलट त्यांच्यापाशी जाऊन बसतो तरी ती मला असं टोमणं आणते मग करत. मित्रांचं कसं असतं खाली म्हणजे असतं ना काहीतरी मित्रांचं टोमणं आणणं, असं बोलणं की तो आता बाबा आम्हाला ओळख देणार नाही का, तो आता टॉपचा किंग आहे, असं तसं. मी म्हणलं तसं नाही, किती मोठा झालो ना मितलं ती मितलंच आहे. कारण आपण लहानपणीपासून लपाछपी खेळा म्हणा, भांडे गिंडे खेळा म्हणा, ती मजाच वेगळी असते. परत ती कॅन लावायचं वरून टाकायचं पोवायला, ती वेगळीच मजा. मी सुट्टीत किती मी शाळेत होतो, मराठी शाळेत, मला पोवायला बी येत नव्हतं, मी लहान होतो. आणि आमच्या म्हणजे मुलांनी छोट्या मला वरूनच टाकलं डायरेक्ट विहिरीत. मला पोवायला कुठं येतंय, मला धाप लागायला लागलं, मग नको रे नको रे नको ओरडायला लागलं, सोला मला सोला, लय कसं तरी व्हायला लागलं. इतकं खाली गेलो डायरेक्ट 2-3 गटकाल्या खाल्ल्या. मग वर आलो, म्हणलं का कसलं मला चालू झालं, मला दम लागतोय आणि तुम्ही मला पाण्यात टाकले. मग नंतर शिकलो पोवाय. मग पोवाय शिकल्यावर सुट्टी देतोय, कुठून बी उडी हाणणार.
तू शाळेत का नाही गेला? शाळेत का शाळा का सुटली तुझी?
चालत आता कसं सांगू तुम्हाला, वाचायलाच येत नाही. मी लिहायचो बघून, फाल्याव लिहायचे ना सर, ते अक्कल यायचो. मॅडम म्हणल्या ना की सूरज तुम्ही अभ्यास कर, मला अभ्यास का नाही केला, मी जायचो चिचा बोल खायला. तसल्या सिंदुऱ्या असायच्या, ते असं गोड असतात बघा, आधी पिवले असतात मग लाल होतात. सिंदुऱ्याचं दाल ती किरसुनी असते बघा, ते किरसुनीचं जाल असतं मोठं, त्याला सिंदुऱ्या येतात, ती खायला जायचो. लहान डोंगराला जाऊन बसायचो. दुपारची सुट्टी झाली, मग दुपारची सुट्टी झाली की 5 वाजता यायचं, मायकी मिंग सर आत येऊ का, लगेच दप्तर घ्यायचं, सुट्टी.
मग शाळेत का नाही बसायचा तू? शाळेत का नाही बसायचा?
कुठं येत होतं, मला येतच नव्हतं, मला काहीच येत नव्हतं वाचायला बी लिहायला बी. तेव्हा मग ती डकल पास होतं ना 8वी पर्यंत, तेव्हा माझ्या मैत्रीण होत्या, म्हणजे असतेच ना शाळेतल्या मैत्रीण होत्या, त्या मला पेपर लिहून द्यायच्या, तुझं गोड अक्षर आहे दे ना लिहून, माझं लय मोठं अक्षर आहे, मला मला आवडत नाही. मग त्या द्यायच्या लिहून, मग मी म्हणायचो चॉकलेट आणतो मी, कॅडबरी आणतो, मग मला लिहून द्या की तेवढं. मग त्या म्हणायच्या हा दे.
आता शाळेतल्या शिक्षिका तुला भेटायला येत असतील ना?
हा?
शाळेतल्या शिक्षिका मैत्रिणी आता भेटायला येत असतील.
मैत्रिणीचा कालच कॉल आलता की पिक्चर भारी केला, एक नंबर टेलर झालाय, आम्ही अख्खी जाणार ना आमच्या फॅमिलीला घेऊन. आणि आपल्या मराठीला वाव भेटलीच पाहिजे, मराठी पिक्चर गाजलाच पाहिजे. आणि हिट्ट माझा zapuk zupuk आहेच. आणि माझ्या फॅनला एकच सांगणार नाही मी की आपल्या मराठी माणसाला तुम्ही मोठं केलं पाहिजे. आता साऊथला किती आपली मराठी पिक्चर बघतात की साऊथ फायटिंगचं असतात. आता पुष्पा कितीतरी लोक बघितलं, परत आपलं KGF 2 ते कितीतरी लोक आपली मराठी बघतात. पण आपल्या मराठी माणसाला ना मराठी माणसांनीच डोक्या उचलून घेतलं पाहिजे. मला माझ्या फॅनला एकच सांगायचंय की तुमच्या सूरज भाऊचं एकच एकदाच फक्त काम बघा आणि थिएटरमध्ये जा, मग मला तुम्हाला काय शिव्या द्यायच्या ती द्या, मी ऐकून घ्यायला तयार.